नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मैं कांग्रेस का और काँग्रेस सेवा दल का प्रशिक्षित कार्यकर्ता हूँ. हमारे कांग्रेस में जो कुछ प्रशिक्षण रखे थे और सेवा दल में जो कुछ प्रशिक्षण रखे थे, N D C, I T C, वो प्रशिक्षित मैं कार्यकर्ता हूँ. इस बार ये जो विधानसभा चुनाव में हमने जो मध्य नागपुर का दृश्य देखा वो मुझे मुझे पता नहीं, क्योंकि जो भारत जोड़ो यात्रा में राहुल गांधी के साथ में रहते हैं, पर हमारा काँग्रेस सेवा दल का प्रदेश का पदाधिकारी राहुल गांधी के साथ में है, हमारा कांग्रेस का अध्यक्ष के के पांडे वहाँ हार्ट अटैक से एक्सपायर्ड होता है झंडा लेके उनके साथ में, तो और प्रशिक्षण नहीं लिया हुआ कैंडिडेट जो उम्मीदवारी नहीं मिली बंडखोरी की, मध्य नागपुर में चुनाव में खड़ा रहा, समझे. जो कांग्रेस कमेटी का पदाधिकारी माजी नगर सेवक, वो भी माजी नगर सेवक, उसने जातीसाठी माती खायचे, जातीचे उठा आम्हाला पडतील म्हणून त्यांनी बंडखोरी केली, नाव नाही घेत मी, पण सारे आमचे काँग्रेसचे मध्य नागपूरचे त्या समाजाचे त्याच्याकडून काम करून राहिले म्हणजे. आणि हे काम मी तर म्हणेन आमचे जे अध्यक्ष होते नागपूर शहराचे विकास ठाकरे, त्यांनी तिथे आलेल्या त्यांच्या प्रचारात त्या लोकांना कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की बस तुम्ही मध्यच्या मध्यमध्ये जाऊन प्रचार करा, तुम्ही इथे कशाला गर्दी करा. इथे माझे कार्यकर्त्यांचा भरपूर मला पाठिंबा आहे आणि माझं कार्य आहे, पण आमचे मध्यचे सर्व श्रेष्ठीचे नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेशमध्ये पदाधिकारी सर्व सर्व जाऊन तिथे प्रचार करून राहिले आहे. जेवढ्यांनी मध्य नागपूरमध्ये दावेदारी केली काँग्रेसची तिकीट मागण्याकरता ती बत्तीस जण, त्या सर्व दावेदारांनी बंटी शेळकेचं काम नाही केलं. आम्ही ही पत्रपरिषद यासाठी घेतली की काल जी काँग्रेस, ते काँग्रेसचेच आहे, आम्ही काँग्रेसमध्येच राहणार, त्यांनी जी पत्रपरिषद घेतली म्हणून आम्हाला ही पत्रपरिषद घेण्याचा म्हणजे आम्हाला हे पडलं, आवश्यक पडले पत्रपरिषद. काल कालच्या पत्रपरिषदेमध्ये जे होते ते सर्व बंडखोर, ज्यांनी एक आमचा माजी नगरसेवक तो म्हणतो की आता बंटी शेळके बूथ घेऊनच बूथचे सर्व लोकसभेच्या इलेक्शनमध्ये. म्हणजे हे असे तुम्ही मध्य नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ तुम्ही दिसले नाही, फिरले नाही. तुम्ही आपल्याच उमेदवाराकरता ज्या म्हणजे नाव घेत नाही, बंडखोर केलेल्या उमेदवाराबरोबर तुम्ही प्रचार करून राहिले आहे आणि ते इलेक्शन संपलं, रिझल्ट आला आणि आज तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये हजर राहता. माझं हे म्हणणं आहे की प्रदेश काँग्रेस कमिटीने किंवा शहर काँग्रेस कमिटीने ताबडतोब यांना शोकॉज नोटीस का नाही पाठवले, यांच्यावरती कारवाई का नाही केली? हे बंडखोर जे उभे झाले ते अजूनपर्यंत त्यांना शोकॉज नोटीस नाही पाठवले, त्यांच्यावर कारवाई नाही केली. आणि आता ते अर्बट बोलून राहिले, ते पुणेकर अलग बोलतील, तो फिरोज खा खान माजी नगरसेवक अलग बोलेल, तो मोहम्मद कलाम अलग बोलेल, कोणी दुसरं काही बोलेल. तुम्ही त्यांना काढून टाका ना शोकॉज नोटीस करून. मला दुःख आहे की बा अशा बंडखोर लोकांना आमच्या काँग्रेसनी नोटीस पाठवली नाही आणि तरी सुद्धा त्यांचं तोंड चालत आहे.
अशी एक चर्चा आहे की पुणे पुणेकर यांना उभं करण्यामागे काँग्रेसच होती, अशी एक चर्चा आहे.
हो हा हो, तर ते एक दुःख आहे ना, आम्ही ते बोलू शकत नाही. जरी उभं केलं असेल तरी आमच्या याच्यामध्ये पदाधिकारी आहेत नागपूर शहर काँग्रेसमध्ये, त्यांचे संपूर्ण पदाधिकारी आहेत, त्यांनी ते मध्ये आपण प्रचारार्थ का नाही दिसले?
हे दुःख आहे की खरं आहे?
हा हा हे खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे, हा हे खरं आहे,
खरं आहे, खरं खरं आहे, खरं आहे, दुःख पण आहे.
रमेश पुणेकरांना उभं करण्याच्या मागे काँग्रेसच्या खूप मोठ्या नेत्याचा हात होता, असं असं अशी चर्चा आहे वर्तुळात.
हा हा हे खरं खरं आहे तुमचं म्हणणं.
आणि बंटी शेळकेचं पॉलिटिकल करिअर किंवा पॉलिटिकल मर्डर करण्याच्या.
हा.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.